नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता इकडे अक्षरा ही अधिपतीला पत्र लिहित असते, म्हणत असते, प्रिय अधिपती, आपण जे बघतो ते वास्तव असतं आणि जे खरं असतं ते सत्य असतं. याचा अनुभव मला तुमच्यामुळे आला आणि मला चांगलं आठवतंय, आपली पहिली भेट ना महालक्ष्मी मंदिरात झाली होती. तेव्हा तिथे तुम्ही काही गुंडांना मारत होता, ते झालं वास्तव. आणि तुम्ही त्या गुंडांना का मारत होतात हे झालं सत्य. म्हणजेच ते गुंड त्या मुलीला छेडत होतात. अधिपती, मला माहीत आहे तुम्ही प्रत्येक वेळेस सत्याचीच बाजू घेतली. तर अधिपती, तुम्ही बदललायत, खूप बदललायत. तुम्ही माझी सत्याची बाजू घेतली नाही. अहो, एवढं काय झालं असं? तुम्ही आधीचे अधिपती नाही राहिलात. इकडे अधिपती पण आपल्या रूममध्ये बसून अक्षरासाठी डायरी लिहित असतो. मास्तरीनबाई, मला आज तुमची फार आठवण येते, म्हणूनच मी तुमच्यासाठी एक डायरी लिहितो. मास्तरीनबाई, माझ्या मास्तरीनबाई, तुम्ही मला त्या फुलातल्या मधासारखे आहात, अगदी गोड, आणि तुम्ही पण फार गोड आहात. तर आता मास्तरीनबाई हे नाव अधिपतीकडून चुकतं. अरे आडग्या डोक्याच्या, मास्तरीनबाई असं व्यवस्थित नाव लिही. तर आता इकडे जणू त्याला असं वाटत असतं मास्तरीनबाई ही आपल्याला शिकवतच असते, पण त्याचं काही लक्ष अक्षराकडे नसतंच. तो आता अक्षरा तिकडे बघायला जाते आणि पटकन अशी अक्षराची पप्पी घेतो. अक्षरा लगेच म्हणते, अधिपती हे काय? तर आता अधिपती लगेच म्हणतो, प ला प पप्पी. तर आता अक्षरा म्हणते, अधिपती हे सगळं राहू द्या आणि अभ्यास करून घ्या. आणि प ला प म्हणूनच मला तुमच्याकडे बघायची येते हुक्की. क ला क. तेव्हा अक्षरा म्हणते, अरे वा, क ला क नाहीतर बसेल पट्टी, आणि क ला क नाहीतर बसेल तुमच्या हातावर पट्टी. आता अक्षराबाई बास करा, आता तुम्ही घरी या, मला आता होत नाही. आणि हो, असं शिष्याला सोडून गुरु कधीच जात नाही. तुम्ही माझ्या गुरु आहात, तुम्ही मला सोडून का गेलात? तर आता इकडे अक्षरा ही अधिपतीला लिहित असते, अधिपतीला म्हणत असते, अधिपती तुम्ही मला फक्त एकदा भेटा, माझ्या मनात जे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. अधिपती तुम्ही मला एक फोन पण नाही केला, तुम्हाला माहीत आहे मी तुम्हाला किती फोन करायचा प्रयत्न केला. मी तुम्हाला जी गोड बातमी देणार आहे ना ती तुम्ही ऐकून कधीच मला सोडणार नाही. तुम्हाला माझ्यासारखी मुलगी हवी होती ना, अहो आता तीच भेटणार आहे. मला माहीत आहे तुम्ही हे सगळं ऐकून मला कधीच सोडणार नाही. इकडे आता भुवनेश्वरी आणि आजी बोलत असतात. भुवनेश्वरी आजीला म्हणत असते की त्यांनी आमचं लग्न मोडलं आहे, मीही त्यांचं लग्न मोडणार. तर आता आजी लगेच म्हणते, भुवे असं काही करू नकोस ग, ते मुलं लई चांगली आहेत, ती पोर लई चांगली आहे.
तर आता आजी म्हणत असते, अगं भुवे, ते दोघं जण एकमेकांशिवाय नाही राहू शकणार, नाही जगू शकणार. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, असं काही नसतं अगं, कोणी दहा दिवस सुतक पाळतं फक्त, नंतर जिथे आपल्या कामाला लागतं. अगं मी तर मला त्यांनी किती छेडलंय, मला मोठ्या सरकारांपासून लांब ठेवलंय आणि त्यांनी माझ्यामध्ये दुरावा निर्माण केला आहे, तर आता मीही तेच करणार. तर आता आजी लगेच म्हणते, अगं भुवे, तू मोठ्या मनाची आहेस. अगं तसंही नाही, अगं तुझं काळीज मोठं आहे आणि तेही नाही गं भुवे, अगं तुला मोठ्या मोठ्या दुःखांचा सामना करायची सवय आहे. तर तशी ती पोर भोळी आहे गं, ती फार शांत आहे, तिला नाही गं सहन होणार, तू असं काही करू नकोस. तर आता मला माहीत आहे तू असं काही करणार नाही ना गं भुवे. तिचं अधिप अधिपतीवरचं प्रेम तुला दिसतं, मग आमचं प्रेम, आमचं मोठ्या सरकारांवरचं प्रेम तुला का गं दिसत नाही? आम्ही पण त्यांचं लग्न मोडणार. तर आता भुई ही भुवनेश्वरी ही आजीला म्हणत असते की हे सगळं राहू दे, तुला नाही समजणार, मला माहीत आहे तू माझी कधीच बाजू घेणार नाही, तू मला कधीच समजून घेणार नाही. मला फक्त एवढंच सांग, तू त्यांच्या बाजूने आहे की माझ्या बाजूने? आणि मला माहीत आहे तू कोणाच्या बाजूने असणार आहे, मी शेवटी तुझी लेक आहे. तर आता आजी लगेच म्हणते, भुवे मला एवढ्या धर्मसंकटात पाडू नकोस ग, तू जशी माझी लेक आहे तशी तेही माझी मुलं आहेत, असं का करतेस? बस तुला भुवनेश्वरी लगेच म्हणते, मला नक्की सांग तुला नेमकं कुणाच्या बाजूने राहायचं आहे, त्यांच्या की माझ्या? मला एकच सांग. आणि हो, मला चालणार नाही दोन्ही बाजूनी तोंड मारणार. तू मला नक्की सांग तुला नेमकं काय करायचं आहे. मला वाटलं सुद्धा नव्हतं तू माझ्याबरोबर, अगं मी तुझी पोर आहे आणि तू माझ्या दुश्मनाबरोबर चांगली राहतेस, असं का? तर आता मी त्यांचा संसार हा मोडल्याशिवाय राहणार नाही. तर आता दुर्गी येऊन लगेच म्हणते, अगं ताई तुला माहीत आहे ही आत्या काय करत होती? अक्षराचा फोन आला होता, त्या मास्तडीचा फोन आला होता आणि तिने अधिपतीला निरोप द्यायला सांगितलाय. तोच निरोप घेऊन ती तिकडे चालली होती. तर आता भुवनेश्वरी चिडते. तर आता सकाळची वेळ असते. भुवनेश्वरी ही मंदिरामध्ये येते. देवीच्या मंदिरामध्ये आरती गात असते. आरती झाल्यानंतर ती दुर्गीला म्हणते, दुर्गे आज अधिपतींना लईच टाईम लागला, काय झालं तर नाही हो ना हो? तर आता दुर्गी म्हणते, नाही नाही आवरत होते ते, येतीलच आता. तेवढ्यातच आता अधिपती येत असतात. अधिपती खाली येतात, बसतात आणि आजी चहाही घेऊन येते. आईसाहेब चला चहा प्यायला. तर आता आईसाहेब म्हणजे भुवनेश्वरी आणि अधिपती हे चहा पिण्यासाठी बसतात.
आजी चहा घेऊन आल्यावरती अधिपती लगेच म्हणतात, तुम्ही कशाला चहा आणलास? अहो रामू येईल ना, तो का नाही आला चहा घेऊन? तर आता भुई लगेच माल मसाला लावत असते. आता आजीचं पुढं पुढं करत असते, म्हणत असते आम्ही त्यांची का असं म्हणतोय की तुम्ही चहा नका घेऊन येऊ, तुम्ही असं काही काम नका करत जाऊ. पण अधिपती तुम्हाला एक सांगू का, आईच्या सकाळची सुरुवात ही आईच्या चहाच्या हातानेच होते, आईच्या हातच्या चहानेच होते. खूप छान वाटतं, प्रसन्न होतं की आईचा चहा पिल्यानंतर. आता तिला लाडीगुडी लावत असते हे आजीला कळतं. आजी रागाने तिच्याकडे बघू लागते. तेवढ्यातच अधिपती विचारू लागतो, आजी आमच्यासाठी कुणाचा फोन आला होता का तुमच्याकडे? तर आता आजी आधी हो म्हणते, पण इकडे दुर्गी रागाने डोळे बटरते आणि ती लगेच ठसका येण्याचे नाटक करते. नाही नाही, नव्हता फोन आला, ते आम्हासनी ठसका गेला ना तेव्हा आम्ही शांत झालो. तर आता आजी शांत झाली त्यामुळे अधिपतीला थोडासा संशय येतो. तर मित्रांनो आता खरंच अधिपतीला यांच्यावर संशय येणार का, तर पुढील भागामध्ये नक्की बघू.